चिखलीत सणासुदीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाची मॉक ड्रिल. चिखली येणाऱ्या सणासुदीच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी चिखली पोलीस प्रशासनाकडून आज शहरात मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले. या मॉक ड्रिल दरम्यान संभाव्य गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा तपासणी, वाहतूक नियंत्रण, आपत्कालीन परिस्थितीत कशी तत्पर कारवाई करायचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. शहरातील बाबू लॉज परिसरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी ही मॉक ड्रिल पार पडली. पोलीस प्रशासनाच्या अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक या सरावास उपस्थित होते. येणाऱ्या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर कोणतीही अनपेक्षित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असून नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी मुख्य संपादक सोहेल शेख, चिखली.